महाराजे यशवंतराव होळकर यांची जयंती आज आपण कोल्हापूरमध्ये साजरी करत आहोत आणि ती पण ऐतिहासिक दसरा चौकामध्ये. याच दसरा चौकामध्ये कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव होत असतो. त्याचबरोबर याच दसरा चौकामध्ये लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा ऐतिहासिक पूर्णाकृती पुतळा आहे. त्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाची सभा असो किंवा कोल्हापुरातला कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असो, तो कोल्हापूरमध्ये आयोजित करायचा म्हटलं तर पहिल्यांदा दसरा चौकाला प्राधान्य दिलं जातं. कारण शाही दसरा दसरा महोत्सव या मैदानावरती होत असल्यामुळं या मैदानाला आणि या चौकाला प्रचंड महत्व आहे. कोल्हापूरच्या जीवनामध्ये लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी दसरा चौकामध्ये येत असतात आणि त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला या ठिकाणी सर्वजण अभिवादन करत असतात. त्याचबरोबर कोणतंही आंदोलन जर कोल्हापूरमध्ये करायचं झालं तर त्याची सुरुवात याच चौकातून केली जाते. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि त्यांना अभिवादन करून याच चौकातून आंदोलनाची सुरुवात होते. मग ते आंदोलन कोणतंही असो. त्यामुळे अशा अनेक अंगांनी हा चौक आणि हे मैदान अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळं कोल्हापूरच्या या दसरा महोत्सवाला जसं ऐतिहासिक महत्व आहे तशाच पद्धतीनं चळवळीच्या अंगानं देखील प्रचंड महत्व आहे. आणि गेल्या तीन वर्षापासून यशवंत सेना देखील महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती साजरी करत असताना याच चौकाला आणि याच मैदानाला प्राधान्य देत आलेले आहे. त्यामुळे गेल्या तीन वर्षांपासून या ठिकाणी कोल्हापुरामध्ये हा जयंती उत्सव सोहळा आपण साजरा करत आहोत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्याचा बहुमान याच ऐतिहासिक दसरा चौकाला, दसरा मैदानाला आणि यशवंत सेनेला आहे. गेल्या वर्षी याच मैदानात, याच विचारपीठावरती यशवंत सेनेचे सरसेनापती सन्माननीय माधवभाऊ गडदे, त्याचबरोबर महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक माननीय ॲडव्होकेट श्री अण्णारावजी पाटील साहेब, ज्येष्ठ विचारवंत माननीय प्राध्यापक डॉक्टर श्री यशपाल भिंगे सर, धनगर आरक्षण चळवळीतील एक लढाऊ नेतृत्व माननीय श्री दीपक भाऊ बोराडे, अशा अनेक प्रमुख मान्यवरांना निमंत्रित करून आपण त्यांची व्याख्यानं या ठिकाणी आयोजित केली होती. पूर्ण दिवसभर हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी सुरू होता. त्यामुळे हा दसरा चौक गर्दीने फुलून गेला होता. इतक्या मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते, समाज बांधव या ठिकाणी आले होते. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांचे अनुयायी या चौकामध्ये जमा झाले होते. बांधवांनो, या वर्षी देखील गेल्या वर्षीप्रमाणेच अतिशय मोठ्या प्रमाणावरती ही जयंती आपल्याला साजरी करायची होती. पण तुम्हा सर्वांना माहिती आहे की तेवीस तारखेला निकाल लागला, तेवीस तारखेला निकाल लागला, पण अनेक जण त्या मतपेटीतून बाहेर यायला अजूनही तयार नाहीत. अनेक जण त्या मतपेटीतच अडकलेले आहेत आणि त्यामुळं मतपेटीवरून, त्या ईव्हीएम मशीनवरून महाराष्ट्रामध्ये सध्या उलट सुलट चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला आम्हाला जयंतीचं नियोजन करण्यासाठी देखील पुरेसा वेळ मिळाला नाही. तेवीस तारखेला मतमोजणी झाली आणि लगेचच तीन डिसेंबरला महाराजा यशवंतराव होळकर यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत. अवघ्या नऊ ते दहा दिवसामध्ये या मैदानाची परवानगी मिळवणं अशक्य होतं, पोलीस स्टेशनची परवानगी मिळवणं अशक्य होतं, महानगरपालिकेची परवानगी मिळवणं अशक्य होतं आणि एक कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर तुम्हाला सतरा परवानग्या घ्याव्या लागतात. त्यासाठी पत्रव्यवहार करावा लागतो, पाठपुरावा करावा लागतो आणि नंतर मग त्या परवानग्या दिल्या जातात. मग मिरवणुकीची परवानगी असो किंवा साऊंड सिस्टीमची परवानगी असो किंवा तुमच्या मिरवणूक मार्गाची परवानगी असो, त्यामुळं या परवानग्या मिळायला वेळ झाला. म्हणून तर आम्ही काय केलं की जो स्टेजवरचा कार्यक्रम होता, व्याख्यानांचा कार्यक्रम, सभेचा कार्यक्रम, भाषणांचा कार्यक्रम, तो गुंडाळला. आणि मग आता जयंती तर केली पाहिजे. मग ही जयंती कशा पद्धतीनं करायची? तर ही जयंती आपण भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढून, मिरवणूक काढून करायची. असा काय झालं बघा. हॅलो, ते जनरेटर बंद पडले. ते आमचे सरसेनापती यायला लागले, ते दहा पंधरा मिनिटं. ते घेऊन या. तो त्याच्याकडे घ्या, कॅमेरामन आहे त्याच्याकडे घ्या. आपला कॅमेरामन कुठे गेला? त्याला सांगून जाऊ जगता. चालू कर, चालू कर. हॅलो. तर बांधवांनो, आपण हा कार्यक्रम जो स्टेजवरचा कार्यक्रम होता तो कॅन्सल केला आणि केवळ मिरवणुकीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मग या मिरवणुकीसाठी आपण जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी चर्चा केली आणि त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आता स्टेजवरती जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम म्हणजे फक्त महाराजा यशवंतराव होळकर यांना अभिवादन करणं आणि त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी भाषणं वगैरे काय होणार नाहीत. आणि मग अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आपण करत असताना तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की ही जयंती साजरी करून हे यशवंत सेनेचे कार्यकर्ते इतिहासाचं स्मरण का करत आहेत? तर बांधवांनो, इतिहासाचं महत्व सांगत असताना मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की इतिहासाचं विस्मरण म्हणजे राष्ट्राचं मरण. मी काय म्हणालो? इतिहासाचं विस्मरण म्हणजे राष्ट्राचं मरण. जे काय चाललेलं आहे आपल्या आजूबाजूला ते सगळे इतिहासावरतीच आधारित आहे. राजकीय पक्ष असतील वेगळे वेगळे, त्यांना देखील एक इतिहास आहे. काँग्रेसला इतिहास आहे का नाही? आहे ना. राष्ट्रवादी काँग्रेसला इतिहास आहे का नाही? शिवसेनेला इतिहास आहे का नाही? भारतीय जनता पार्टीला इतिहास आहे का नाही? सगळ्या राजकीय पक्षांना देखील काही ना काहीतरी इतिहास आहे. आणि म्हणून इतिहासाशिवाय काहीही घडू शकत नाही, काहीही होऊ शकत नाही. म्हणून या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला देखील एक इतिहास आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला जो इतिहास आहे तोच इतिहास महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची मुहूर्तमेढ महाराजा यशवंतराव होळकर यांनी रवलेली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा पाया महाराजा यशवंतराव होळकर यांनी रचलेला आहे. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर यांना आपण काय म्हणतो? भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे प्रणेते. म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात महाराजा यशवंतराव होळकर यांनी केली. त्याचं श्रेय इतिहासकार जे भामटे इतिहासकार आहेत ते अठराशे सत्तावन्नच्या उठावाला देतात. पण अठराशे सत्तावन्नच्याही अगोदर अठराशे दोन मध्ये महाराजा यशवंतराव होळकर यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि इंग्रजांचा सलग अठरा वेळा पराभव केला. म्हणजेच भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची मुहूर्तमेढ ही महाराजा यशवंतराव होळकर यांनी रोवलेली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा पाया महाराजा यशवंतराव होळकर यांनी घातलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की महाराजा यशवंतराव होळकर यांनीच एकट्याच्या जोरावरती कलकत्त्यावरती आक्रमण करायचं आणि इंग्रजांना या देशातून हुसकावून लावायचं स्वप्न बघितलं होतं. आणि त्यासाठी इंग्रजांच्या विरोधात उघड उघड भूमिका घेत त्यांनी भानपुरा या ठिकाणी तोफा ओतण्यासाठी कारखाना सुरू केला होता आणि त्या ठिकाणी ते इंग्रजांच्या विरोधामध्ये तोफा तयार करत होते, तोफ गोळा तयार करत होते. याचा अर्थ असा आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा पाया रचणाऱ्या महाराजे यशवंतराव होळकर यांनीच आधुनिक भारतीय सैन्य दलाची स्थापना देखील केलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर यांना आधुनिक भारतीय सैन्य दलाचे जनक म्हटलं तरी वावगं ठरू नये. आणि जगभरातले इतिहासकार महाराजा यशवंतराव होळकरांना म्हणतात की महाराजा यशवंतराव होळकर हेच आधुनिक भारतीय सैन्य दलाचे जनक आहेत, कारण त्यांनीच इंग्रजांच्या विरोधात तोफा ओतण्याचा कारखाना तयार केला, तोफ गोळे तयार केले आणि कलकत्त्यावरती आक्रमण करण्याचं स्वप्न त्यांनी या ठिकाणी बाळगलं, ते त्यांचं ध्येय होतं. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास हा इतिहास भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास हा इंग्रजांच्या विरोधात केलेल्या उठावाचा इतिहास आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास हा इंग्रजांच्या विरोधात केलेल्या बंडाचा इतिहास आहे. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या स्वाभिमानी इतिहासाच्या खानाखुणा आपण अगदी आनंदानं, अभिमानानं आणि स्वाभिमानानं आपल्या अंगाखांद्यावरून आपण मिरवल्या पाहिजेत. आणि हा तो दिवस आहे की महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या सोनेरी इतिहासाच्या खानाखुणा अभिमानानं आणि स्वाभिमानानं आपल्या अंगाखांद्यावरून मिरवण्याचा हा दिवस आहे. बांधवांनो, तुम्ही म्हणणार माणसं किती आलेत या कार्यक्रमाला, तर मी मगाशी सांगितलं माणसं सगळी मतपेटीमध्ये बंद आहेत. बाप मेला तरी सुताक येत नाही, पण नेता पडल्यानंतर लय मोठं सुताक आलं इकड्यांना. आई गेली सोडून, बा गेला सोडून तरी रडणार नाहीत, पण नेता पडला म्हणून अजून रडायला लागलेत काय जण. आणि त्यांना या ठिकाणी यायला लाज वाटते, त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांचा मी निषेध करतो. आणि जे स्वाभिमानी या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत त्यांना मानाचा पिवळा मुजरा करतो. होळकरशाहीच्या वतीने एकवीस तोफांची सलामी मी त्यांना देतो. बांधवांनो, ही गर्दी आयात केलेली गर्दी नाही. इथं बोकाड कापलं नाही, बकर कापलं नाही, तांबड्या पांढऱ्या रश्श्याचं जेवण नाही, हे कोणालाही झेपणार नाही बांधवांनो. हे महाराजा यशवंतराव होळकर यांचं स्वातंत्र्याचं वाण आहे आणि त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा प्रस्थापितांच्या जोखडातून स्वतंत्र व्हावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतंत्र होणार नाही तोपर्यंत तुम्हाला स्वातंत्र्य म्हणजे काय ते कळणार नाही. माहिती मी यशवंतराव होळकरांच्या वरती सांगत बसल्यामुळे मिरवणूक काढणारे जे आहेत ते त्या ठिकाणी खोळंबलेले आहेत. आपल्याला स्टेजवरचा देखील कार्यक्रम जो आहे तो घ्यायचा आहे. वालगे मंडळी कृपया समोर या. या ठिकाणी वालगे मंडळी आहेत, धनगरी वालूक या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आज धनगरी वालूक आहे, उद्या आपल्याला मतपेटीचा वालूक देखील घालायचा आहे आणि त्याचीही तयारी आहे. त्याचबरोबर धनगरी वालग्यांच्या बरोबर धनगरी ओवीकार जे आहेत त्यांची एक झलक कुठं आहे? कृष्णा या घ्यातावर एक दोन मिनिटं ओव्या म्हणा, चला या लवकर. एक छंदिक होते यशवंतराव होळकरांच्या वरती. मी एकटा बोलत बसलो तर दिवस उगवायचा. त्याच्यानंतर पाच सहा ट्रॅक्टर्स आहेत, जवळजवळ दहा बारा टेम्पो आहेत. त्या दहा बारा टेम्पोंच्या वरती आपण काय केलेलं आहे, महाराजा यशवंतराव होळकर आणि होळकरशाहीचं चरित्र, त्यांचं कार्य, त्यांचा इतिहास मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. जनरेटर आणलेला आहे, साऊंड सिस्टीम आहे, त्याचबरोबर लाईटची मोठ्या प्रमाणावरती व्यवस्था आहे. या ठिकाणी हा रथ उभा आहे. या रथामध्ये आपण ही महाराजा यशवंतराव होळकर यांची प्रतिमा जी आहे ती त्या ठिकाणी ठेवणार आहोत. त्यांचा अर्धाकृती पुतळा त्या, त्या ठिकाणी ठेवणार आहोत. म्हणजे कोल्हापूरकरांना महाराजा यशवंतराव होळकर यांना अभिवादन करण्याची संधी मिळेल. कोल्हापूरकरांना अभिवादन करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण अशा पद्धतीने या ठिकाणी रथ आणलेला आहे. त्याचबरोबर रथाच्या पाठीमागच्या बाजूला घोडे आहेत, उंट देखील या ठिकाणी आणलेले आहेत. त्याशिवाय होळकरशाहीमध्ये ज्यांनी महापराक्रम गाजवला ते थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांची वेशभूषा परिधान केलेले हुबेहूब थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ते अश्वारूढ झाल्यानंतर गेल्या वर्षी मी बघितलं अनेक जण त्या घोड्यांच्या टपाखालची माती आपल्या कपाळाला लावत होते. अनेक जण महाराजा यशवंतराव होळकर यांची वेशभूषा ज्यांनी धारण केलेली आहे आणि जे हुबेहूब यशवंतराव होळकरांसारखे दिसतात त्यांच्या चरणावरती नतमस्तक होत होते आणि त्यांच्या चरणावरची धूळ आपल्या कपाळाला लावत होते. बांधवांनो, असा तो माहोल मी गेल्या वर्षी अनुभवलेला आहे आणि या वर्षी देखील त्याचीच पुनरावृत्ती होणार आहे. मला वाटतं एकदा सांगितल्यानंतर आपल्याला कार्यकर्त्यांना या ठिकाणी ध्वज, छत्र्या, सासन काट्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. कृपया जरा ते छत्रीवाले जरा स्टेजवरती या, छत्री घेतलेले सगळे स्टेजवरती या, या स्टेजवरती या, इकडून इकडून इकडून. महाराजे या छत्र चामरांना देखील प्रचंड मोठा अर्थ आहे, आध्यात्मिक धार्मिक त्याचं प्रचंड महत्व आहे. थड थडकल काय? बर बर ठीक आहे ठीक आहे, राहू दे. मग पाठीमागच्या बाजूला बरं थडकेल. हम्म, असू दे, नाही ते आणखी चांगलं दिसलं असतं. हा, एका दुतर्फा उभा राहा अशी. हम्म, फेटा बांधणारे कुठे आहेत? भादोलेकर येत आहे का? मी म्हणू हवे आता या लवकर. बांधवांनो, जो इतिहास जानता है वो ही इतिहास बनाता है. इतिहास घडवायचा असेल तर तुम्हाला इतिहास वाचावा लागेल. ज्याला इतिहास माहिती आहे तोच इतिहास घडवू शकतो. जो इतिहास वाचणार नाही तो वाचणार नाही. म्हणून बांधवांनो, जो अच्छा रीडर होता है वो ही अच्छा लीडर होता है, हे देखील आपल्याला माहित असलं पाहिजे. म्हणून इतिहासाचं स्मरण आपण केलं पाहिजे, इतिहास आपण वाचला पाहिजे. स्टेजवरती या कृष्णा, या या लवकर. भावना महत्वाची असत्या. बांधवांनो, महाराजे यशवंतराव होळकर यांच्या समोर देखील असंच चित्र निर्माण झालं होतं की माणसं किती आहेत आपल्या संगतीला. आज कोल्हापूरकरांना देखील प्रश्न पडायला पाहिजे की या जयंतीसाठी माणसं किती आलेले आहेत. महाराजे यशवंतराव होळकर यांनी ज्यावेळेस इंग्रजांच्या विरोधात युद्ध पुकारलं त्यावेळेस या देशामध्ये जवळपास साडेपाचशेहून अधिक साडेपाचशेहून अधिक संस्थानिक होते. पण ते साडेपाचशे जण कधी एकत्रित येऊन इंग्रजांच्या विरोधात उभे राहिले नाहीत. एकटे यशवंतराव होळकर इंग्रजांच्या विरोधात उभे राहिले. यशवंतराव होळकर वरती या. एकटे यशवंतराव होळकर इंग्रजांच्या विरोधात उभे राहिले. मग राहिलेले जे चार हजार चारशे एकोणपन्नास होते ते काय करत होते? तर ते देखील आज ज्या पद्धतीनं लोक जयंतीला आले नाहीत अगदी त्या पद्धतीनं घरात झोपले होते. ते देखील राहिलेले जे लोक होते ते देखील घरामध्ये झोपले होते. म्हणून इतिहासामध्ये अशा गोष्टी घडत असतात. एकटा महाराजे यशवंतराव होळकरांनी या ठिकाणी झुंज दिली, म्हणून त्यांच्यावरती ना स इनामदारांनी जी कादंबरी लिहिली त्याचं नाव देखील झुंज ठेवलेलं आहे. हे या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यामुळे माणसं किती आहेत ते महत्वाचं नाही, आलेल्या माणसांच्या जवळ विचार कोणता आहे तो विचार जास्त महत्वाचा आहे. आलेल्या माणसांच्या जवळ आचार कोणता आहे, त्यांच्याकडे दृष्टिकोन कोणता आहे, तो दृष्टिकोन, तो आचार आणि तो विचार जास्त महत्वाचा आहे. एकटा असू दे ना, काय फरक पडत नाही.
हजारो मशाली पेटवण्यासाठी विशाल दादा, हजारो मशाली पेटवण्यासाठी हजारो मशालींची गरज नसते. एक मशाल लाखो मशाली पेटवू शकते, बरोबर आहे ना? त्यामुळे एक एक माणूस या दसरा चौकात यशवंतराव होळकरांचं नाव घेऊन उभा राहिला ना, यशवंतराव होळकर भारतभर आणि जगभर गेले म्हणून समजा. त्यामुळे माणसं किती आलेत त्याला शून्य महत्व आहे. विचार कोणता आहे त्या माणसांच्या जवळ, तो विचार महत्वाचा आहे. म्हणून माणसं कमी असली तरी फरक पडत नाही. त्या माणसांच्या जवळ दर्दी किती आहे, गर्दी किती आहे ते महत्वाचं नाही. दर्दीवाले चार लोक असू देत, चौघाने अख्खा कार्ल मार्क्स कार्ल मार्क्स नंतर जगभर नेला. इथं तर चार पाचशे लोक आहेत, बाद झाले, भरपूर झाले. ठीक आहे, आता मी थांबतो. चालेल.